हॅलो मित्रांनो, आज आम्ही आलो आहे सावंतवाडी इथे आणि सावंतवाडी प्रसिद्ध असं
येथील प्रसिद्ध लाकडी खेळण्याच्या दुकानांना आम्ही भेट दिलेली आहे आज.
आमच्यासोबत आहे कमांडो रुपेश पुंडगे, मेसराम पुंडगे यांचे नातू <laughs> पाईकराव, निवेदक, महाराष्ट्र सांस्कृतिक संचालनालय.
पुंडगे. लय अवघड शब्द केला त्याने.
हो.
एवढं अवघड करू नये.
टेक्निशियन कुठे गेले? हे बघू शकता या ठिकाणी मित्रांनो.
खेळणीच्या दुकानावरती आलेलो आहोत. आपण पाहू शकता प्रसिद्ध अशा वस्तू त्यांनी लाकडी खेळणी लाकडांपासून बनवलेली आकर्षक खेळणी आहे. हे महाराष्ट्रातल्या लोकांसाठी एक आकर्षणाचं ठिकाण आहे. हे आपण पाहू शकता मसाज करण्याचे हे आहे लाकडी मसाज करण्याचं हे बनवलेलं आहे.
इन्स्ट्रुमेंट.
याद्वारे आपल्या शरीराचे आपण अतिशय चांगल्या पद्धतीने आरोग्यवर्धक मसाज करू शकतो.
लाकडातच बनलेला आहे. पप्पा, हे घेऊ?
हे इलाय.
बघू शकता या ठिकाणी ही सायकल आहे. ही रुपेश पुंडगेनं सायकल घेतलेली आहे. सायकल सोबत बघू शकता. सायकल कशी वाटली?
फार सुंदर सायकल आहे. सायकलवरती दूध नेण्याची ही सगळी व्यवस्था करण्यात आली आहे दूध डेअरीसाठी. त्यामुळे हे ऐतिहासिक वस्तू आपण या ठिकाणी बघत आहोत, सगळ्या वस्तू.
आणि सोबत आपल्या उपसरपंच रुपेश पुंडगे आहे.
मेश्राम पुंडगे यांचे नातू.
संजय पुंडगे यांचे पुतणे. तेव्हा या ठिकाणी संजय पुंडगे यांचे साडभाऊ सचिन पाईकराव. हे कसं पुष्पा समजे क्या बाहेर हो मग आता कर बाहेर हो.
समज गया.
हे रुपेश, ये. पुष्पा समजे क्या बाहेर हो. झालं का? प्राचीन काळामधील तुम्ही फोन दूरध्वनी बघू शकता या ठिकाणी.
ही
वेगवेगळे वेगवेगळे प्रकारचे तुम्हाला खेळणी इथे बघायला भेटू शकतील. या ठिकाणी बघू शकता. काका, थोडक्यात यांचं थोडक्यात विश्लेषण करा.
हा प्राचीन कालखंडातील लाकडी वस्तूपासून बनवलेला दूरध्वनी अतिशय प्राचीन आणि उत्कृष्ट दर्जाचा हा दूरध्वनी आहे. ब्रिटिशांच्या कालखंडामध्ये हा दूरध्वनी वापरला जायचा. बघा. Hello hello hello.
साप आहे.
काय दिसतो तुम्हाला?
इथेच आहे मी.